नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. सामान्य कुटुंबातील लेक ठरली जनतेची पसंती. आरग जिल्हा परिषद गटात सौ.प्राजक्ता प्रशांत चौगुले यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. आरग जिल्हा परिषद गटाच्या निवडणूक रिंगणात आता परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहेत. एका सामान्य कुटुंबातील उच्च शिक्षित लेक म्हणून सौ.प्राजक्ता प्रशांत चौगुले यांनी मतदारांच्या हृदयात स्थान मिळवले असून त्यांच्या प्रचाराला गावोगावी मोठा प्रतिसाद मिळत आहे. खटाव, लिंगनूर आणि शिंदेवाडी यासह गटातील अनेक गावांमध्ये त्यांनी प्रचाराचा धडाका लावला असून बदलासाठी सज्ज असल्याचा निर्धार जनतेतून व्यक्त होत आहे. राजकारणात वारसा हक्कापेक्षा कर्तृत्वाला महत्त्व देणाऱ्या मतदारांसाठी प्राजक्ता चौगुले या आशेचा किरण ठरल्या आहेत. उच्च शिक्षित असल्याने त्यांच्याकडे विकासाची एक स्पष्ट दृष्टी आहे. सामान्य कुटुंबातून आल्यामुळे त्यांना ग्रामीण भागातील तळागाळातील प्रश्न, महिलांच्या समस्या आणि तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न याची जाण आहे. यामुळेच तरुण वर्ग आणि महिला मतदारांमध्ये त्यांची क्रेज वाढत आहे. प्रचाराच्या निमित्ताने प्राजक्ता चौगुले जेव्हा खटाव, लिंगनूर आणि शिंदेवाडी या भागात पोहोचल्या, तेव्हा महिलांनी त्यांचे औक्षण करून आणि पुष्पवृष्टी करून स्वागत केले. आपल्या हक्काची आणि शिकलेली लेक आता आपल्यासाठी काम करणार, अशी भावना येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली. पारंपरिक राजकारणाला कंटाळलेली जनता आता एका सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत असल्याचे चित्र दिसत आहे.